आता आम्ही चौघे पण आंब्याची मजा घेतोय. मोरोशी गावात गेलो होतो, त्यांनी आम्हाला आंबे दिले. हे बघा, करवंद भेटले आम्हाला नॅचरली झाडाचे, तोडून खातोय आम्ही. थांबलो आहे ते आहे मोरोशी गाव आणि माझ्या मागून जे गाडी येते ते मुंबईवरून येते आणि इकडे जाते ते माळशेज घाट आणि ओतूर आळेफाटा जुन्नर अहमदनगरकडे जाण्यासाठी इकडून रस्ता आहे सरळ. नाणेघाटाच्या थोडं वरती आता तुम्ही पाहू शकता की इकडे डोंगरावरती बघा कसे ढग आलेले आहेत आणि सीनरी कशी जबरदस्त दिसते. मी इकडे जरा थांबलो आहे आंबे आणि करवंद घेण्यासाठी. ते विचारू कसे
स्कॅनर का लपडा आहे?
आंबे
कसे आंबे?
12 50चे.
50 रुपये डझन, 12.50चे. हे बघा करवंद आंबे सर्व मार्केट सारखे विकायला बसले तिकडे. हे बघा डोंगर सीनरी. इथे ST थांबते इथे नाश्ता वगैरे करण्यासाठी. करवंद कसे आहेत? करवंद 10 रुपये. हे आंबे कसे आहेत? 80 रुपये किलो. हे बघा करवंद, करवंद नाही जांभूळ. इकडे जांभूळ करवंद आणि इकडे बस थांबते. हे बघा करवंद. कोणता आवळा आहे?
आईचा आवळा आहे ना तो बरोबर. आणि तो आवळा नाही, दुसरं काय म्हणतात त्याला?
आवळा हा वेगळा आवळा आहे. कोणता आवळा आहे?
नाही नाही, दुसरं काय ते दुसरं घेतो ना चिक्कू सारखं, ते नाही.
वेगळा आवळा आहे हा. हे जांभूळ
नाही नाही,
पण जे खातो तो आवळा वेगळा आहे, हा वेगळा आवळा आहे.
आंबट गोड आहे. हा आवळा
आम्ही इथून जांभळं आणि करवंद घेतलेली आहे. ते आदिवासी गरीब लोकांकडून हे जंगलात जाऊन एवढं मेहनतीने घेऊन येतात आंबे आणि हे जांभूळ तोडून, जांभूळ करवंद त्यांच्याकडून घेऊन आता आम्ही चाललो आहे पुढे. आम्ही घेतलं आहे करवंद, आंबे, जांभूळ, करवंद, आंबे आणि
अजून पाहिजे का काय?
आंबे, करवंद, जांभूळ.
पाहिजे वाटतो.
आम्ही थांबलो आहे मोरोशीच्या पुढे. तिथे 5 मिनिटं आम्ही ते आदिवासी लोकांकडून करवंद, आंबे, जांभूळ विकत घेतलेत.
आता गाई घेऊन जाणार आहे घरी. डोकं बघायचं. छान गाई भेटली आम्हाला.
शांत गाय. पुढं आलो.
करवंद आणि जांभळं आहेत. आता आम्ही मुंबईवरून आलोय आणि पुढे मोरोशी गावामध्ये चाललोय मित्राला भेटण्यासाठी. त्याच्या इकडे आंबे, काजू, फणस वगैरे काय आहे ते. हे बघा गावात कसे छोटी छोटी घर आहेत. हे आदिवासी पाड्यासारखी घर आहेत मोरोशी गावाची. इकडे पाऊस भरपूर असतो, त्यामुळे हे घरं अशी आहेत, निमुळत्या छपराची घरं.
घर का लोकेशन पण पूरा पहाड़ है.
आम्ही मोरोशी गावात, मोरोशी आदिवासी पाडा या इकडे आलेलो आहे. हा नगर कल्याण हायवे माळशेज घाटाच्या आधी मोरोबा टोकावड्याच्या थोडा पुढे. बघा इकडे या गावात आलेलो. त्याने आम्हाला आंबे, करवंद दिलेले आहेत. हे इथं या गावातील हे आरोग्य हॉस्पिटल आहे.
ठीक आहे, शाळेतून.
सुट्टी संपली, शाळा चालू झाली आता.
शाळा चालू झाली. जा मग.
हा चालेल.
Bye bye bye. आता आम्ही दोघे पण आंब्याची मजा घेतोय. आम्ही मोरोशी गावात गेलो होतो, त्यांनी आम्हाला आंबे दिले. हे बघा, पूर्ण गोण भरून आंबे दिले. आता ते खायची सुरुवात केली आम्ही. आंबे एक नंबर आहे, टेस्ट आंब्याची.
विदाऊट झाडाचे तोडले,
हे बघा, केमिकल वगैरे टाकून नाही, नॅचरली पिकवलेले आंबे आहेत. बघू शकता, हे झाडाचे नॅचरल पिकलेले आंबे आहेत आणि एकदम गोड आहेत.
पिकवलं नाही, डायरेक्ट झाडाचे
तर आम्ही ते चालता चालता प्रवासामध्ये ते आंबे खा.
सालीपासून खातो.
हे बघा, आम्ही आलोय घाटामध्ये आणि माझ्या मागे करवंदाचं झाड आहे. त्याला बघा छोटे छोटे करवंद आलेले आहेत ब्लॅक कलरचे. हे बघा करवंद आहेत सगळे झाडाला. इथे पण आहेत वरती छोटे छोटे करवंद. तर ते मी तोडून घेणार, खाणार. हे बघा छोटे छोटे करवंद आहे, गोड पण आहेत.
हा इधर से तोड के दे रे.
हे बघा या झाडाला करवंद आहेत.
तुझे कर पाणी आहे.
आहे
मस्त आहे, गोड आहे.
गोड आहे. करवंद भेटले आम्हाला नॅचरली झाडाचे, तोडून खातो आम्ही.
हे बघा, झाडाचे करवंद खायचं काम चालू आहे यांचा. चला, इथे बघा झाडाला.
आपलं एवढं तोडलं तरी कमी बघ आता.
इथे रस्त्याला आंबे विकायला बसलेले आहेत, आंबे आणि करवंदे. आम्ही घेतले आहेत 5-5 किलो. इथे पण आहे समोर आणि इकडे पुढे पण आहेत. हे जंगलातून झाडाचे ताजे करवंद घेऊन येतात विकायला, करवंद आणि आंबे. हे बघा इथे ठेवलेत. त्याचबरोबर हा व्हिडिओ इथे संपलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.